की तुमचे कोणतेही डावपेच आता यशस्वी होणार नाहीत. तुम्ही हिंदू मुसलमान करून बघा, आज मुस्लिम लोक सुद्धा शिवसेनेसोबत आहेत. तुम्ही हिंदूंमध्ये मराठी अमराठी असा भेदभाव करून बघा, आज अमराठी माणसं सुद्धा आमच्या सोबत आहेत. गुजराती आहेत, उत्तर प्रदेशचे आहेत, सगळे आहेत. कारण कोरोनाच्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून मी कोणताही भेदभाव न करता या सगळ्यांचे प्राण वाचवलेले आहेत. 92-93 साली सुद्धा देशद्रोह्यांनी थैमान घातलं होतं. त्याही वेळेला कित्येक माझ्या शिवसैनिकांनी दर्ग्याचं सुद्धा रक्षण केलेलं आहे. कारण हीच तर आमच्या शिवाजी महाराजांची शिकवण आहे, हीच तर माझ्या आजोबांची आणि माझ्या वडिलांची शिकवण आहे. केवळ मतं मिळावीत म्हणून नाही, पण कधीही शिवसेना प्रमुखांनी सगळे मुसलमान गद्दार आहेत, देशद्रोही याचं असं म्हटलेलं नाही.
महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाचा कल उद्धव ठाकरे यांच्याकडे का? आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून हे समजून घेऊ. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक फॅक्टर प्रभावी राहिले, त्यामध्ये प्रामुख्याने जरांगे फॅक्टर, OBC factor, परंतु यापेक्षाही सर्वात प्रभावी फॅक्टर राहिले ते म्हणजे अर्थात मुस्लिम फॅक्टर. कारण मुस्लिम समाजाने राज्यातील 100% मुस्लिम वोटिंग बँक सर्व समाजाने एकजुटीने मतदान केले आणि ते उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षाला, त्यांच्या 21 शिलेदारांना. महाविकास आघाडीमध्ये उद्धवजी ठाकरे यांना लोकसभेच्या 48 जागापैकी 21 जागा मिळाल्या आणि या सर्वच्या सर्व 21 उमेदवारांना मुस्लिम समाजाने एक गठ्ठ्याने मतदान दिले, असे राजकीय विश्लेषकाचे मत आहे. शिवसेना पक्ष स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाने मतदान शिवसेनेला कधीच मिळाले नाही, यावेळेस का मिळाले असा प्रश्न उपस्थित केला जाते. शिवसेनेला मुस्लिम समाजाने मतदान केले याला अनेक कारणे आहेत, ते आपण समजून घेऊया. उद्धवजी ठाकरे महाविकास आघाडीत आल्यापासून त्यांची राजकीय समीकरणे वोट बँकमध्ये बराच बदल झाला. त्यांचे जुने परंपरागत वोट बँक थोडी कमी होऊन नवीन मतदार त्यांना जोडले गेले, त्यामध्ये मुस्लिम समाजाचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला नरेंद्रजी मोदी यांच्यापेक्षा उद्धवजी ठाकरे जवळचे का वाटू लागले? महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे यांच्या लोकसभेच्या 21 उमेदवारासाठी जेवढ्या जाहीर सभा झाल्या त्या प्रत्येक जाहीर सभेला मुस्लिम समाज गळ्यात भगवे रुमाल टाकून उद्धवजी ठाकरे यांची हिंमत, त्यांची क्रेज वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असत. एकंदरीत नरेंद्रजी मोदी केंद्रातील भाजप सरकार यांना सत्तेवरून पाय उतार करायचे असेल तर एकमेव पर्याय म्हणजे उद्धवजी ठाकरे, आणि त्या आशेने महाराष्ट्रातील मुस्लिम समाज एकवटला आणि त्यांनी त्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे यांच्या जाहीर सभा असो किंवा त्यांनी उभे केलेले उमेदवार असो, प्रत्येक ठिकाणी उद्धवजी ठाकरे यांना ताकद देण्याचे काम मुस्लिम समाजाने केले. उद्धवजी ठाकरे यांचे नेतृत्व अर्थात मुस्लिम समाजाने स्वीकारले. त्या तुलनेत महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे यांचे मित्रपक्ष, यांचे महाविकास आघाडीतील सहकारी शरद पवार व काँग्रेसच्या नेत्याच्या सभेला सुद्धा मुस्लिम समाज एवढा मोठ्या संख्येने दिसून आला नाही. एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये सुद्धा मुस्लिम समाजाने एक प्रकारे उद्धवजी ठाकरे यांना झुकती माप दिली. आता चला 4 जूनला पाहूया काय खरी परिस्थिती आहे ती.